Dharashiv जिल्ह्यात रविवारी विजेच्या कडकडाटासह मुसळधार पाऊस झाला. मुसळधार पावसामुळे सर्वत्र पाणीच पाणी झाले होते. धाराशिव तालुक्यातील खानापूर येथे सायंकाळी साडेआठच्या सुमारास भर वस्तीत असणाऱ्या जाधव यांच्या घरावर वीज पडल्याची घटना घडली. वीज पडल्याने घराचे मोठे नुकसान झाल्याने पंचनामा करून नुकसान भरपाई देण्याची मागणी कुटुंबियांनी केली आहे. दरम्यान घरावर वीज पडल्याने जाधव कुटुंबीय भयभीत झाले होते. मात्र सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नसल्याने मोठा अनर्थ टळल्याचे ग्रामस्थांमधून बोलले जात आहे.
हो, ठीक आहे.
फोटो फोटो पाठवून देऊ का मला?
हा, व्हिडिओ पाठवा म्हणायचे वीस वीस सेकंदाचे चार.
काय की मुलगी.
तुम्ही व्हिडिओ करू तिथं थोडं तिथं थोडं खाली.
वीस वीस सेकंद. कुत्र्याला होय. अ, रात्री साडेआठ पावणे नऊच्या सुमारास आमच्याकडे पाऊस चालू झाला आणि अ, विजेच्या कडकडासह असा पाऊस झाला की काय कळत नव्हतं. तरी आमच्या घरावर अ, वीज पडली. सकाळी मग पाहता पाहता सगळं आमच्या घरातील T V, A C, cooler, fridge सगळं जळून खाक झालं. पण त्याची मानसिक म्हणजे त्रास होऊन आम्ही सकाळी पाहिलं तर हे सगळी घटना घडली होती. तरी आम्हाला शासनानं लवकरात लवकर पंचनामा करून मदत करावी ही शासनाला आमची मागणी.